आज दुपारच्या जेवणामध्ये माझ्या फ्रेंडकडून छान असा टिफिन आलेला होता. तिचा आज सकाळीच फोन आला की मी आज दाळ बट्टी बनवत आहे, तर तू काही स्वयंपाक करू नको, छान असा टिफिन तुझ्यासाठी घेऊन येईल. आणि याच्यातच सगळ्यात जास्त आनंद असतो की आज स्वयंपाकाला सुट्टी आणि मेन म्हणजे जे खायला आवडते ते सुद्धा मिळणार असतं. त्यानंतर छान तिने असा गरमागरम टिफिन आणून दिला, जेवण वगैरे केलं आणि दिवसभर आज छान आरामच केला. त्यानंतर सायंकाळच्या वेळेला मी सयूला छान गार्डनमध्ये घेऊन आली होती, कारण ती पण घरात राहून राहून बोर होऊन जाते आणि मी पण तिच्यासोबत दिवसभर घरात खेळून खेळून बोर होऊन जाते. म्हटलं चला आपण दोघी छान फ्रेश होण्यासाठी गार्डनमध्ये जाऊया. त्यानंतर घरी आलो, छान गरमागरम मी चहा ठेवला आणि येतानाच ना मी तांदूळ जिऱ्याची भाजी घेऊन आली होती, तेच मला इथे निवडायची होती. आता ही भाजी तर खायला मला प्रचंड आवडते, पण निवडायला एवढाच कंटाळा यासाठी येतो की हे बघा, ही जी माझी लेक आहे ना, भाजी निवडणं म्हणा किंवा लसूण निवडणं म्हणा, तिचं असे मध्ये मध्ये लोटबोट सुरू असते. मग काय तिच्यावर चिडता पण येत नव्हता आज, कारण तिचे आज पप्पा पण घरी नव्हते. मी म्हटलं प्रेमाप्रेमानेच घ्यावं. त्यानंतर मग संध्याकाळी थोडं आज म्हणजे भूकच कमी होती, कारण माझं सकाळचं जेवण खूप लेट झालेलं होतं. पण मग दिवाळीचा चिवडा पण उरलेला होता, म्हटलं चला आज भेळ बनवूया. पण तो चिवडा ना थोडासा मला असं वातळ वाटत होता. म्हटलं चला कढईमध्ये एकीकडे गरम करूया आणि एकीकडे छान कांदा, टोमॅटो, मिरची, निंबू या सगळ्या गोष्टी मस्त कट करूया बारीक बारीक आणि मस्त एकदम झणझणीत भेळ बनवूया. तर अशी भेळ कोणाकोणाला आवडते हे पण मला नक्की कमेंट करून सांगा. आणि भेळमध्ये जर निंबू नसेल तर त्याची मजा नाही. मला निंबू खूप जास्त आवडतो, फक्त आता हे थंडीमुळे थोडासा कमी खात आहे. असा संपवला आजचा दिवस. तुम्हाला कसं वाटला नक्की कमेंट करून सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून जा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया अशाच नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.